अपेक्षित होतं की माडेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डिक्लेअर होतील पण काल संध्याकाळपर्यंत आम्ही सर्वांनी वाट पाहिली यादी डिक्लेअर न झाल्यामुळे त्या मतदारसंघामध्ये खूप अस्वस्थता आहे मोहिते पाटील रामराजे निंबाळकर आणि अनिकेत देशमुख यांच्यासाठी माडा मतदारसंघामध्ये चर्चा चालू आहे आमची शेतकरी कामगार पक्षाची दीड लाख मतं आहेत शेकापचे खासदार उस्मानाबादमधून रायगडमधून लोकसभेमध्ये असायचे आणि माड्यामध्ये आता आम्हाला संधी आहे त्या कारणाने देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना विनंती करण्यासाठी आम्ही आलो होतो की शेतकरी कामगार पक्ष डॉक्टर अनिकेत देशमुखांसाठी इच्छुक आहेत माड्यामधून आणि त्या कारणाने आम्ही पवार साहेबांना भेटलो सातत्याने ही एक गोष्ट सांगितली जाते की धनगर समाजाला या मतदारसंघातून नेतृत्व दिलं गेलं पाहिजे धनकर होते त्या ठिकाणानंतर तुमचं नाव प्रमुख चर्चा जायला लागली लोकसंख्येवरती काही लोकांची मागणी असेल पण महाविकास आघाडी ही पुरोगामी विचाराची एक आघाडी आहे निश्चितपणे पवार साहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला निवडून आणायची जबाबदारी आमची असणार आहे एवढंच सांगू इच्छित परंतु प्रवीण गायकवाड जे तुमच्या बाजूला उभे आहेत ते देखील त्यांनी देखील इच्छा व्यक्त केलेली होती की लोक लोकसभा मतदारसंघात उमेदवारी हे मोठे व्यक्ती आहेत आणि पवार साहेबांनी काय आदेश देतील याच्यावरती पुढचा निर्णय अवलंबून असेल आम्ही वैयक्तिक शेतकरी कामगार पक्षासाठी आणि अनिकेत देशमुखांसाठी मागणीसाठी या ठिकाणी आलो होतो धैर्यश्री मोहते पाटील त्यामुळे धैर्यश्री मोते पाटील यांना कुठेतरी तिकीट मिळेल आणि धैर्यश्री मोहे पाटलांच्या संदर्भात तिकीट मिळावी याकरता तिथे माझ्यामध्ये बैठक सुद्धा झालेली आहे त्यांची मागणी आहे पण त्यांची भेट पवार साहेबांसोबत झाली की नाही याबद्दल मला काही माहिती नाही त्याबद्दल मी बोलू शकणार नाही